You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शेवगावमध्ये अवैध प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात फायदा ओली आहे. या अवैध प्रवासी वाहतुकीवर पोलिसांचे कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्याचे दिसून येत आहे. बसस्थानक परिसर, शिवाजी चौक, शेवगाव पंचायत समिती, आंबेडकर चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैध प्रवासी वाहतूक होत असताना दिसत आहे. यामध्ये गाडीच्या छतावर बसून अवैध प्रवासी वाहतूक करताना हे चित्र पाहावयास मिळत आहे. शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी यावर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचीच वाहतूक विभागातील कर्मचारी त्यांना साथ देत नसल्याचे दिसून येत आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.